तर मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की सर्वजण जीवाच्या आकंदाने खेळतात. तुम्हाला व्हिडिओ कधी खो खोचा कधी क्रिकेटचा येत असेल, पण मित्रांनो आपल्या कॉलेजमध्ये 8 दिवस कार्यक्रम चालू होता खेळाचा, त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांचे शूट करणे हे शक्य नव्हतं, त्याबद्दल मी क्षमा मागतो. पण जे आपले फायनलच्या मॅचेस होत्या ना त्या आत्ता आहे, त्या कशा पद्धतीच्या आहे ते बघून घेऊ. आज पूर्णपणे ॲथलेटिक्सचे आहेत, म्हणजे गोळाफेक, थाळीफेक, लाँग जम्प या सर्व गोष्टी आपल्याला खेळ पाहता येणार आहे आणि सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट पद्धतीने हा खेळ खेळलेला आहे.
कल्चरल सेक्रेटरीने एकदम असं सगळ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि एकदम सगळ्यांना हसवून सोडलं, अशी एकदम झकासपैकी उडी मारलेली आहे. त्यासाठी त्यांना परत एक चान्स भेटलेला आहे. तर बघू त्या संधीचं सोनं काय करते ते. एकदम अशी लांब, सर्वात लांब उडी अशी हर्षदादांनी मारलेली आहे. तर आता नेक्स्ट साठी येत आहेत इंटर्न. इंटर्नचे आता बघू, आता आपण इंटर्नची कमाल लॉंग जम्प.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मस्त.
फाऊल. परत जा, परत जा.
2 9 2, 3, 4, 74च आहे ना?
पण मॅमने GSला चांगला फाईन लावलेला आहे, म्हणजे त्यांनी नाव दिलेलं होतं पण त्यामध्ये त्यांनी पार्टिसिपेट न केल्यामुळे अख्ख्या कॉलेजला गोड कलिंगड खायला घालायचं आहे. त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहे कलिंगड आणायला. आपण ते मन म्हणतो ना गुशीच्या बोळात, तर हे गोळा डायरेक्ट गुशीच्या बोळात गेला.
हर्ष नाहीये.
स्पोर्ट्सनंतर लगेचच डेजची सुरुवात होणार होती, त्यामुळे पहिला दिवस हा रोज डेचा होता. त्या दिवशी प्रेमाचे कार्ड, मैत्रीचे कार्ड, मिसअंडरस्टँडिंगचे कार्ड असे कार्ड वाटण्याचं काम चालू होतं आणि तुफान गर्दी होती. पैसे देऊन कार्ड घ्यायचे होते. सगळेजण उत्साह दाखवत होते आणि आपापल्या मित्रांना कार्ड देण्यासाठी घेत होते.
दापोली होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज दापोली यांनी आयोजित केलेला हा चौथा दिवस चालू आहे आणि याच्यामध्ये विविध विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेलं होतं आणि या पार्टिसिपेशनमध्ये जे chess, TT, table tennis, kho kho, cricket या जे स्पोर्ट्स होते ना ते सगळ्यांचे खेळ झालेले होते. त्याच्यामध्ये आपल्याला जे सेमीफायनल आणि फायनल असे 2 राऊंड बाकी आहेत, म्हणजे आज सेमीफायनलचे राऊंड्स आहेत. त्यामुळे तुम्ही पाठीमागे बघू शकता की आता सेमीफायनलचा खो खोचा जो मुलीचा जो टीम आहे ना ते चालू आहे. तर थर्ड इयर आणि इंटर्न यांच्यामध्ये हा जो खो खोचा सामना चालू झालेला आहे तो फायनल म्हणजे सेमीफायनलचा खो खोचा सामना असणार आहे. याच्यातून जो विनर होईल तो फायनलसाठी खेळला जाणार आहे. त्याच्यासाठी सकाळचेच त्यांचे स्पोर्ट्स ठेवण्यात आले आहेत. बाकीचे आपल्याला इंडोअरचे जे पण गेम्स आहेत ना त्याच्यामध्ये ते क्वार्टरली किंवा सेमीफायनलपर्यंत पोहोचलेले आहेत. असे सगळे जवळपास सगळे खेळ होत आलेले आहेत आणि आपल्याला सेमीफायनलचे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यात पण येतील. तर सगळे प्रेक्षक बसलेले, आपले सर पण आहेत. Sir good morning sir. सगळे प्रेक्षक बसलेले आहेत, त्यांच्या प्रेक्षकांच्या उत्साहामध्ये हा आपला स्पोर्ट्सचा खो खोचा खेळ चालू होत आहे. Good morning ma'am. इंडोअरचे पण मॅचेस आता कोणते कोणते चालू आहे ते आपण बघून येऊ, तोपर्यंत स्पोर्ट्सला म्हणजे आपल्या खो खोला चालू होत आहे. आपले प्राचार्य वर्ग सगळेजण इथे बसलेले आहेत. इथून ते आपलं लक्ष देण्याचं काम करतात की कोणता विद्यार्थी कशा पद्धतीने खेळतो. उत्कृष्ट गोलंदाज आपलं खो खो प्लेअर तोही निवडण्यात येतो. आणि इथे मुले आपल्या क्रिकेटचं त्यांचं पण क्रिकेटचे जे स्पोर्ट्स आहेत म्हणजे त्यांचेही मॅच होणार आहे, त्याच्यासाठी ते प्रॅक्टिस करत आहेत. आता आपण जाऊ कॅरम बोर्डमध्ये. बाकीचं पुढं पाहू शकता, पुढे सायनिंगचं चालू आहे. कॅरमवाले अजून कोणी काही आलेलं नाही आहे.
सीएसच्या या बंद डबीमध्ये सगळ्यांचे प्रेमाचे, मैत्रीचे आणि मिसअंडरस्टँडिंगचे कार्ड होते, ते सगळे जमा केले.
हा असा फायनलचा म्हणजे फोर्थ इयर आणि इंटर्न यांच्यामधील जुगलबंदीचा असा क्रिकेटचा सामना जोरदार अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडत आहे. दोन्ही खेळाडू आणि बॉलर एक उत्कृष्ट कामगिरी बजावताना आपल्याला दिसत आहेत. बॉलिंगसाठी आहे प्रसन्नदादा आणि बॅटिंगसाठी आहेत किशोरदादा. आपल्या टीमसाठी मनोबल वाढवण्यासाठी आपले प्रेक्षक बसलेले आहेत बेंचेसवरती आणि सगळे आपल्या इकडे मान्यवर वगैरे. आणि याच्यानंतर झाल्यानंतर लगेचच आपली खो खोची पण मॅच होणार आहे आणि त्या खो खोच्या मॅचमध्ये पण आपल्याला समजेल की फायनल विनर कोण आहे तो. फायनली आपल्याकडे पण बॉल आलेला आहे.
तर आपण नुसता एकदा बॉल हातात घेतला की सगळ्यांचा आवाज आणि सगळे आपल्याकडे आकर्षित झाले. ह्यालाच कॅमेऱ्याची पॉवर म्हणते. त्यामुळे देखो मार्ग दोन्ही काम आपल्याला करायचे आहेत. कॅमेऱ्याचं पण दिलेलं आहे आणि पाठीमागं आपल्याला ह्याचं शूटिंगचं पण हे काम, दोन्ही कामं करायचे आहेत. आता परत एकदा बॉल आलेला आहे, पण परत रिटर्न बॉल माघारी गेलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने कामगिरी चालू झालेली आहे. तर चला एक मी फोटो घेतो माझा.
तर मित्रांनो, या खेळामध्ये बळापेक्षा बुद्धीचा जास्त वापर करावा लागतो, त्यामुळे बुद्धी जळून गेल्यासारखे होते, त्यामुळे याला बुद्धिबळ असे म्हणतात. तर अशा पद्धतीचा दोन्हीमध्ये जुगलबंदीचा सामना चालू झालेला आहे. त्यानंतर या खेळामध्ये आपल्याला बॉडी पण असणे इम्पॉर्टंट आणि पटकन ॲक्टिव्ह राहणं खूप इम्पॉर्टंट. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे स्पोर्ट्स डे एवढे आनंदात गेले. काही आपले व्हिडिओ बरेच मिसिंग व्हिडिओ होते, त्याबद्दल बाकीचे आपले मेंबर्स नाहीत आले, त्याबद्दल मी त्यांची क्षमा मागतो. आणि मस्तपैकी सगळ्यांना एन्जॉयमेंट पण केला आणि एकदम भारी असा हा स्पोर्ट्सचा डे झाले आणि कायम आठवणीत राहतील असे झाले. त्यामुळे भेटू आता डेजमध्ये. Bye bye.